नाही, ह्याच्यामध्ये शासनाचा कर्तव्य असतो की विरोधी पक्षांनी हजर राहायला पाहिजे, म्हणून निमंत्रण देतो. काही आपले चर्चा विषय असतील ते चर्चा होतात आणि मार्ग निघू शकते, परंतु हे सालाबादाप्रमाणे विरोधक गैरहजर राहायचा प्रथा आता फार सुरू झालेला आहे. आम्ही पाहत होतो की पूर्वी असा नव्हता, परंतु विरोधी आणि सत्ताधारी बसून त्या काही चर्चा होतात आणि मार्ग निघतात, परंतु आता ते बंद झालं.
एकंदरीत भास्कर जाधव यांनी टीका केली आहे, सरकारच्या करणी आणि कथनीमध्ये फरक आहे. काँग्रेसचा काळ बरोबर होता, मात्र 2014 पासून जर बघितलं तर काळ एकदम निकृष्ट दर्जाच्या अशा प्रकारची त्यांनी टीका जी आहे ती केली आहे. कसं बघता याकडे आपण?
नाही, आजचा काळ चांगला आहे असं मला तरी वाटते. सगळं लोकांचं काम होत आहेत, लोकांना जे आवश्यक आहे ते कामं सध्या होऊन राहिले, ते महत्त्वाचं आहे.
विरोधी पक्ष नेताच अजून निवडला गेलेला नाही, त्यामुळे विरोधक नाराज आहे. ते कुठेतरी म्हणतात की विरोधी पक्षाचा नेता निवडला जात नसेल तर उपमुख्यमंत्री पदही काय हे करावं, रद्द करावं.
भीती वाटत असल्याचंही बोलतो.
नाही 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 ह्याच्यामध्ये असं आहे की उपमुख्यमंत्रीपद हा घटनात्मक दिलेला पद आहे आणि विरोधी पक्ष हा त्याला संख्या पाहिजे आणि दोन्ही हाऊसमध्ये कोणत्याच पक्षाच्या संख्या नसल्यामुळे हा पक्ष विरोधी पक्षाचा स्थान आतापर्यंत दिलेला नाही.
सरकारला भीती वाटत.
परंतु हा कुठेतरी कारण की तितका संख्या कोणाचाच आला नाही, म्हणून ते विरोधी पक्षाचा आता नेता देण्याची काही गरजही नाही मला वाटते. सगळेच नेते आहेत तिथे.
आता अधिवेशन सुरू होत आहे, अधिवेशनात कुठेतरी पार्थ पवार यांचाही विषय समोर येणार आहे. कुठेतरी अजितदादांना कोंडीत पकडण्यासाठी विरोधी पक्ष तयारी आहे.
नाही, त्यांच्या तयारी आहे, आमच्यासुद्धा तयारी आहे. आमच्याकडे आम्ही काय केलं ते सगळं समोर येईल. उद्यापासून सुरू आहे. आता काय कोणी काय आहे ते बोलण्यापेक्षा आता उद्या आता काय आता 24 तासामध्ये आपण तिकडे पाहणार, आपण सुद्धा पाहणार, आम्ही सुद्धा पाहणार आहोत.
eknath Shinde हे
प्रताप नाईक यांनी म्हटलं आहे की मिलिंद नार्वेकर हे आता सर्वपक्षीय नेता झाले. तुम्ही कसं?
नाही, ते तर ठीक आहे, अंडरस्टँडिंग आहे. ते सगळ्यांसोबत सहकार्य, विरोधी पक्षासोबत सहकार्य ठेवावं लागते सत्ताधाऱ्यांना, असं आहे.
eknath Shinde हे मुख्यमंत्री झाले नसते तर कोकणचा विकास झाला नसता असं उदय सामंत यांनी म्हटलं होतं, त्याला कसं तुम्ही?
आज आज अनेक
काय
eknath Shinde हे मुख्यमंत्री झाले नसते तर कोकणचा विकास झाला नसता असं उदय सामंत यांनी म्हटलं.
नाही, असं नाही. आपण पूर्ण मुख्यमंत्री जे कोणी होतात ते पूर्ण राज्याचा विकास करतात, ह्याला फक्त एका विभागाकरता नसतो.
बाबा, एक आज आपण निवारा आले, पण अनेक आमदारांना फटका बसलाय इंडिगोच्या या सगळ्या विस्कळीत सेवेमुळे. अनेक जण बाय रोड येतात आहे. हा संपूर्ण फटका सर्वसामान्यांना बसला का, पण हिवाळी अधिवेशनावर पण बसताना दिसतोय अनेक आमदारांना.
ते बरोबर आहे. ते आता थोडंफार फ्लाईट्स कमी झाल्यामुळे, फ्लाईट्स बंद झाल्यामुळे थोडं अडचण आहे, असं आहे. ठीक आहे, धन्यवाद.
बाबा.
कारण सुरू असताना eknath Shinde आणि रवींद्र चव्हाण हे एका मंचावर आले, मात्र दोघांची देहबोली जे आहे ते आक्रमक होती. म्हणजे कुठेतरी या फोडाफोडीनंतर आक्रमकता वाढलेली आहे Mahayuti मध्ये असं वाटतं.
या निवडणुकीमुळे कुठेतरी वितुष्ट झालेला आहे.
नाही, असं काय नाही, ते ते चालत राहते राजकारणामध्ये. कोणीतरी पक्षाला काम करावं लागते सगळ्यांना पक्षाच्या हिशोबाने, परंतु Mahayuti भक्कम एकताकदीने एकत्रित आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.